तर आता त्यांचं तर काम चाललं आहे किचनमध्ये प्रियंकाचं. आणि आता हे आहे खोबरं फुगवण्याची मशीन. हे सगळं साहित्य आणले. आता काय काय आणले मी सगळं दाखवतो तुम्हाला. हे आहे 2 in 1 tape. त्यानंतर तुम्ही गेस करायचे काय आहे. हा आहे कॅन्डल 2 इयरचा. हे पण खूप स्पेशल आहे आणि सर्व आणलेलं आहे पूजा एंटरप्राइजेसमधनं. ओके, हाही खूप स्पेशल टॅग आहे. हा 2 इयरचा टॅग. हा आहे गोल्डन कलरमध्ये बलून, हे आहे व्हाईटमध्ये बलून. चला, मागच्या टायमिंगला हे वेदच्या बर्थडेला मी बलून्स आणले होते बाहेरनं, म्हणजे पूजा एंटरप्राइजेसमधून नव्हतं आणले, दुसरीकडनं आणले होते. एवढे खराब क्वालिटी होते का नाही फुटायचे. हा आपला पहिला बलून तयार झाला. चला दुसरा, पट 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 काम करायचंय आता. मस्त बनवलं हे का.
तिथं फुटलाय का वरती? पुढं वर का नाही? नाही ना?
नाही नाही.
कोणत्या फ्लेवरमध्ये?
बटरस्कॉच.
एक नंबर. सगळा अख्खा
बटरस्कॉच.
चॉकलेट वगैरे नाही त्याला ना?
चॉकलेट नाही.
मस्त वाटतं का नाही? फिनिशिंगच झालं त्याने.
प्लेन दिसत होता त्याच्याऐवजी. ओके.
मी होय आहे का मी काका घरी येते ना? काका यायचं म्हणजे केलंय ना, यायचं होतं फोन काकाला. अरे भाऊ, तू कर की चालू. नाही केलं.
तुझा मोबाईल कुठं आहे?
तुम्ही करा की.
काकांना मला तुम्हाला सांगितलं होतं ना टायमिंग यायला म्हणून.
काय बी नाही दुसरं वाईट मानडे काय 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 बर्थडे होय. कुणी आणलं?
तोंडात घाल नको. ते तोंडात घालायची वस्तू नाही दादा. काय ठीक आहे, तुझं खराब होतं ते राहून दे. अहो सगळ्याचं खराब होईल, मग राहून दे रिकामं. असं असं आहे का नाही? सांगितलं ना. आणि मग बघ बरं बरं बघ बरं, मग दादा म्हणून दादा म्हणून मग लागत नाही. मग असं म्हणा छान छान आहे. हा
वॉटरप्रूफ नसताना पाणी जातं ना आणि
मग हा तसं असं असं तोंडात नाही घालायचं. काय हो लाईट आहे होय, कळत लाईट असते का रे?
मोठं मोठं
व्हिडिओ मागवता का तुला?
10 मिनिटात बसत आहे काका जवळ बसू दे मग माणसं बसायची आपण या बसू. मग तुम्ही त्याला काय
मागच्या एकदा काय झालं, ह्याच्या बर्थडेला कोणाच्या ह्यालाच ह्याच्याच आपली गांधर माशी असती, मवाली माशीच असेल, कशी आली काय माहित. ही गेलं की मारायला, त्याच्या पायाला जी चावली तो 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 रडत होता.
चुकून पाय पडला त्याच्यावर माझा.
थांबाय की काय अडचण, चांगलं गाणं वगैरे लाव की छान पैकी.
नाही मालिका लावली.
हम साथ साथ येणार
गोड माणसाला चावते, गोड माणसाला चावते.
उद्या गांधो उद्या गांधो खाली मालिका तो उद्या गांधो उद्या,
हो ना.
हा उद्या गांधो उद्या गांधो है ना. हा
तुम्हाला चावली आणि तिखट माणूस असतो ती.
ते पॉज करतो का प्रियंका?
त्याला नाही की तुम्ही बंद करते काय?
नाही, व्हिडिओ पॉज करतो पहिले. व्हिडिओ
मग मी तिखट पण असतो पण लय श्री, तिथं तुटलं तर नाही लागत.
कुठे गेले?
खाली गेली साखर नाही.
का? तो बसलाय शांत तोपर्यंत एकदा रडायला लागला का नाही
काका बर्थडे बॉय.
तू काहीच करता येणार नाही. हा, ठेवा दादाकडे द्या, दादाकडे, दादाकडे द्या, दादा पशी द्या आपल्या. हा दादा एका साईडला ठेव.
हा.
करा करा पटकन सुरुवात.
हा म्हणतोय. करायची सुरुवात करा.
करा सुरुवात घे.
आल्या का? आल्या.
करा चालू तुम्ही.
आपली कॅडबरी खाल्ली.
तो बसलाय तोपर्यंत व्यवस्थित. ए देवांश इकडे बघ,
ए, फुगा बाजूला ठेवते.
व्हिडिओ चाललाय
बसायचे का?
नाही नाही मोबाईल.
त्याच्या हातात दे, हातात दे, हातात दे कॅडबरी, कॅडबरी हातात दे,
श्री, तू इथे इकडे इकडे बस.
ये इकडे.
कॅडबरी हातात दे,
दोन देऊ.
दे अजून एक दे.
इकडे बघायचं, इकडं त्या आजीकडे बघायचं.
पावत्या फोडायचं.
हा, फोटो काढ, फोटो.
नाद लावायचं.
इथून काढ, इथून, इथून काढ.
सकाळ बघू म्हणायचं ना.
हा ते.
त्या आवाज करून कमी करून टाक.
हा, बंदच केला, बंदच.
तू तरी मोठे घ्या की.
असू दे, काय
नाही, ती बसणार नाही मग त्याच्याशिवाय.
हा हा तुम्ही करा, व्हिडिओ चाललाय.
हा, इकडे पूजाकडे बघायचं, इकडे पूजा आहे. हा.
श्री काय खातय?
साखर.
काय खातय?
हा झालं, ठीक आहे.
चला घ्या एक पटापटा घ्या लगेच तुझं.
पटपट काढ पूजा, जरी खराब निघले नंतर डिलीट करता येईल ते फोटो.
दंड आहे का?
बस.
ए, श्री.
अरे गप रे, तो राहून दे ना.
शांत राहा बाबा.
आजी, मला
चाललाय कार्यक्रम, चांगला चालू दे. ते आता तुला काय देत नाही.
काय कॅडबरी, कॅडबरी घ्यायची घ्यायची घरात द्यायची,
ते त्याच्या हातातनं पैसे घेते, ती काय देत नाही.
मग मी नंतर घेणार.
थांबते रडन.
ए, तुझा बर्थडे काय आज?
ती म्हणते
ती माझं घेत होत.
नाही नाही नाही.
तिने आज काही दिलं नाही त्याला सगळं तर.
ती माझ्या बड्डेला घेत.
काय?
हा, घड्याळ कुठल्या हातात घालायचं घड्याळ?
माझ्या
तुझ्या बर्थडे तू देऊ नको त्याला, बस.
दडय नाण्या तुला नाण्या.
खालची नको खाऊ इकडं.
काय देऊ पैसे?
इकडे चालायचं. आणि इकडे बघाय, इकडे इकडे पूजा
काय देऊ? कॅडबरी का? थांब, बाळाकडनं आपण घेऊ. थांब त्याला, त्याचा बर्थडे झाला मग घेऊ आपण.
ए श्री, तो ती मावशी चॉकलेट आमच्याकडून.
झालं, द्या हा इकडे.
हा जा घे, तो बाळ देतोय.
घे.
घे.
पैसे घे.
घ्या पैसे घ्या. हा
सगळ्यात कुठलं?
एक
पाच पाच मिनिटं राहू दे, पाच.
ए बा, तू इकडे ये. श्री.
नंतर देणार आहे बाळा.
श्री, इकडे ये तू.
परती
अरे अरे, द्यायची, द्यायची,
थांब.
देतोय देतोय, थांब.
थांब थांब थांब, द्यायची. अरे थांब जरा.
अरे देतोय ते नंतर बाळा.
बंद
ए बाबा,
अरे तुला देतो बाबा, दोन
कर नंतर.
लागली आता वाट लागली.
आणतो.
लाडू एक दे आपल्या दादाला.
एक दोन दादा.
बर.
आता हे मोडून घेईल, सोडायचं नाही.
दमा आपल्याला आण.
ठेव.
दिलं माहिती.
दुसरं दुसरं तुला देऊ, तुला दुसरं देऊ आपण.
चल आपण आणू आणू.
2 मिनिट, 2 मिनिट थांब.
थांबा.
दमा आणायचं. ए देवान, दे की आमच्या स्त्रीला दे ना एक.
तुला दोन दोन आणू आपण, दोन आणू.
एक आहे आपल्या. दे ना, दे. तुला पैसे दिले का नाही पैसा? हा द्या. शान आहे, शान आहे.
चॉकलेटच आहे.
पैसे धर.
नको म्हणतोय.
फोडून देऊ का?
नको म्हणतो बरे, पैसे द्या म्हणतो, पैसे फोनवर.
फोडून देऊ का?
बाबा पैसे
नाही, तिला देत नाही, जाऊ दे त्याला.
तर केक त्याला मांडी मांडी त्याला इथं
बॉक्स ठेवून दिला बसा नाही माझ्या.
तू इकडे सर.
बसा नाही
मांडी बस.
तू इकडे बसाय. ए बाळा,
द्यायची परत तुला बाळा.
इथे बसाय.
हे का जरा त्यांना दे.
फोडून देऊ का?
दे ना आमच्या स्त्रीला, दे ना एक.
दिकी र देऊ.
नाही देत.
ते काय दिलं की त्या.
दिकी र हे बाळाला दिकी त्या कुठे
त्यांनी दिलं की, दिलं की त्याला.
दे.
तो खूप पीस खातोय ती.
ते बाळाला दिकी र हे आपलं.
वे तो काहीच बोलू नको. तो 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 मागल, गप बस तू शांत.
इकडे बघ.
ते म्हणलाय गंडुली घ्या.
तो फक्त त्याला हे कर. हा, मागं सरकून बस, मागं सरकून बस, पाठीमागं सर.
अरे तू आली का? अरे तुला कळतंय ना?
ओ बया, अरे बाबा धर तुला.
तू तिकडे बस. तू तिकडे जा.
अरे इथं बसतो. दे दे, इथं पूजा, तुला घ्या माझ्या मागं.
ये.
इथं बसा.
देव लाडू, पाठीमाग सर रे जरा दादा.
अरे बॉक्स कुठे आहे ते?
ए वी, त्याला पाठीमागे जरा थोडं सर.
श्री
हा बस, हा बस, ओके.
हा काय
बस बस.
दिकी का आपल्याला
पुढं सरकतंय.
श्री श्री, हा ठीक आहे, बॉक्स घ्या.
दोन दिले की एकच बसतोय.
थांबा थांबा, खाली कुठे ठेवलं?
थांब जरा, दुसरा दुसरा आणू मग.
टाका सगळं आपल्या पिशवीत, नाही तर घेईल सगळे.
नाही घेत पण थांब.
नको मला.
लाडू, इकडे बघ.
अरे चांगलं आहे, त्याची चांगलं आहे.
इकडे बघा, एकदम छान, मस्त.
पैसे ठेवा, पैसे ठेवा त्यात.
तसं नाही करायचं.
इकडे इकडे, मी तुला असली देते, चल आपण
हा,
हा, पैसे पण ठेवा त्याच्यात.
आणतो.
जा घेऊन, ती घेऊन जा, जा.
पैसे पण ठेवा.
थांब ना, द्यायचं पैसे
हा, पाच पैसे ठेवायचे ना.
द्यायचं द्यायचं, 2 मिनिट.
हा, पैसे घेते ना आपले.
टाकून
ठीक आहे, आणायची आपण आता पिपीत मध्ये गेल्यावर.
ती ठेवा, बॉक्स ठेवा इथं.
शी लागली त्याला यो.
ए श्री, बॉक्स ठेव खाली.
ही पैसे ठेवा बाळा त्यात.
नाही म्हणतो.
पैसे ठेवा. धर पूजा. सगळे पैसे टाका त्यात.
अरे तू पण नुसतं बोवळा, तू नुसतं बोवळा हजार रुपये.
दोन.
हा
हा, सगळे टाका सगळे.
हा हा, उधर पैसे टाका.
हम्म.
त्याची मिठी बघा ना, पैसे ते घ्यायला टाकायला.
केक.
हम्म.
ती बॅगेत टाकतोय ना.
आता बॅग कोणाकडे द्यायची? डेडाकडं.
माझ्याकडे द्या.
देडा तयारीतच आहे.
चॉकलेट देते का त्यातली?
होय देवांश, बॅग कोणाकडे द्यायची?
द्यायची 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 दोन.
अगं त्याच्या तिथं गेलं की रे डोळ्यात माऊ. व्यवस्थित व्यवस्थित. हा ठीक आहे, पुढं बघून.
आमचा श्री लय नादान आहे.
हम्म.
इकडे आपलं, इकडे खाऊ, इकडे.
इकडं बघा मावकडं.
त्यांनी बघितलं त्यांना.
हा, एकदम छान.
बघितलं.
इकडे बघा.
तू बघ, तू लहान आहे का आता? ती रडते.
ओ एवढे तरी अरे ओ नुसतं.
आणायचं आणायचं दम.
तोक तोक आता तोक पैसे. अयो, आता कुठे खायचं?
आजीला आपल्या आजी टाकते पिशवीत.
हा, पिशवी द्या आजीकडे.
आजी लय प्रेम आहे हा. आणि ही आजी, ओके आजी, इथली आजी
ए, इकडे बघ अरे. मग ही रडल की.
नाही, हळूच हळूच काढायची, हळूच काढायची, हळूच काढा.
बघू श्री इकडं.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या की हळूच येत नाही.
त्याच्यात दोन करा म्हणा.
दिले हा.
ए, इकडे बघ श्री.
दिली एक.
ये इकडे बघ श्री.
हा, छान छान, भारी. इकडं बघू लाडू.
अयो.
हा, पैसे कुठे ठेवले तू?
आई आजीकडे बघतोय ती.
आजी कुठे आहे आजी?
ए इदू.
थांब, आजी येणार आहे, येणार आहे आजी, थांब.
चला झालं. आजी हो.
गोवळ आहे आजी तुम्ही.
मग
बरं, मग तू का बघतोय आजीकडे मग?
कॅडबरी घेतली
असं आहे.
आजीने ओवाळले.
त्याला गंडावला लागेल काय?
ए, ताट ताट उचल अरे देवापाशी ठेव.
करा.
हा, आता फुकायचं जोरात.
हळूच ठेवून या ना.
आता नाही, थांबा, आताच नाही, थांबा थांबा थांबा, मी म्हणलं की आताच नाही, थांबा,
लगेच नाही, थांब जरा.
थांब, आताच नाही, आताच नाही, थांब, आताच नाही, थांब, आताच नाही, थांब, धरे.
आता नाही नाही नाही, थांबा थांबा. हा हा.
थांब, आताच नाही. हा हा, बघा. Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday to Devansh, happy birthday to you.
May God bless you.
फुक फुक फुक.
May bless you.
Mira
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल है मेरी है
अरे इकडे.
घे घे घे.
आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Devansh, happy birthday to you.
ये त्याला चार थोडा थोडा तुकडा. ये तुला हा हा, चार थोडासा. कागद कशाला घेतला? तिला हुशार आहे. हा, त्याला चार थोडासा. कागद टाकून दे. हा हा,
एवढा आ करतो अख्खा केक बसेल की.
Priyanka तू चरकी त्याला, प्रियंका तू चरकी.
बस का? चालला की तुम्ही चारा चारा थोडं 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 सगळ्यांना.
नाही, बाद झाला.
मीच खाऊन टाकतो सगळं.
आई चला.
थांब थांब थांब.
छान छान राहते मी पण चालतो माझ्या बाळाला. काय चालू? थांबा, हे हा, थांबा थांबा एक मिनिट.
हिला चारा.
हा.
दोन खाल्ले आहे ना श्री तू?
हा
मावशी बघत आहे तिथून.
अयो लाडू कसं खातो बघू तू.
तुला माहित नसेल तर माहिती त्याची.
आता हा खाऊ.
लय बी नको चारू.
छान आहे का?
हा, त्या
नाही पाहिजे का?
मस्त एकदम.
ड्रावर मध्ये ठेवा.
सगळ्यांनी चारा. एक आहे तुम्ही
एक फॅमिली फोटो काढा की
ए, बाद झालं.
चारा. चारा की सगळी.
काय काय थोडं होतं बे.
अहो, थोडं थोडं चारा.
खा ए,
जास्त होईल त्याला उलट.
फोटो काढ की पूजा एक सगळ्यांचा फॅमिली फोटो.
लय होईल.
तुम्हाला सगळी पटा पटा पटा.
तू
त्याला काय चालायची गरज आहे? हा?
तेच असतंय, प्रमुख पाहुणे तोच आहे.
काका चारा ना फोटो तिकडं.
तूच चारायचं त्याला.
लय झालं त्याला सगळं.
अहो नसतं थोडस हे करा की.
हा, ती लय गडबड आहे.
आता इकडे तिकडे नाही लागत जेवणाला.
सगळ्यांनी चारा. दादा, तुम्ही चारा की.
अरे, हिरा खायचं नाही.
अहो, झालं, तुम्ही जावा की.
इकडे ये, तर केक तर.
बघू द्या इकडं.
ते काय चार काय म्हणणं?
चाकू.
दे गं पूजा. ए, चाकू नको, थोडंसं असं.
अगं आई, तुम्ही तर तिथं बसा की तिथं सगळेजण आपल्या फॅमिलीनी.
हा.
तिथं बसा.
Thank you.
हा, काका आजोबा आता केक चारतात. हा, माग सर लाडू, माग सर. हा, टोपी व्यवस्थित करा त्याची दादा. हा, आई प्रियंका.
बसा इथे, इथं बसा तुम्ही, थांबा. हा, इथं बसा.
पूजा, फोटो सगळे काढतो, सगळे फोटो काढतो.
समोर नका. समोर नका. ए, मागं सर की, द्यायचंय तुला केक, मागं सर.
काय की कुठलं तरी एका बाजूला.
फोटो म्हणलं का फोटो?
नाही, फोटो नाही चांगलं.
हा, इकडं बघ, बघ, समोर बघ.
बघू इकडं.
मावशीकडं. तिकडं बघ, बघ, बघ.
कोण आहे? दादा, आजोबा.
उभा राहा, राव बा. आणि तिकडे बघ.
हा, तू केक चार की इकडे. तू खाली केक चार, आजोबाला केक चार. खाली बस. थोडं थोडं, हा चार, थोडं थोडं चार, थोडं हात चार.
बारकू सुद्धा हातात ते.
देता जा तिथं ते चारतो. हा, तोक तोक आजीन दिला, तोक तोक. हा, हा चार.
आईला चल, आईला.
आईला चार, आईला. हा, बर चार. हा हा
हे तुझी आई.
हा, आणि आता आजीला, आजीला थोडं चार, थोडं की की हा, थोडासा. हा, आजीला चारा, आजीला हातात दे म्हणा, हात. आजीला चारा, आजीला. हा, चार आजीला. हा, ओके. दादाला चारा की आपल्या.
ह्याला, ह्याला, ह्याला दादा.
वे दादाला पाठीमाग. हा.
थांब, अजून येते, थांब, थांब.
दादा,
काय बसली?
इथं बसा म्हणा, एक फोटो
ही नको मावशी, सिल्वर.
अमोल, चला की, चला की.
काकाला म्हणलं बस.
चारला का?
काका बसा, काका बसा, काका बसा.
हा.
कुठं बसू बाबा?
बसा.
चल इथं ये. या इथं ये माझ्यापाशी.
तो सगळाच केक खाऊन टाकतो मी.
चल ना.
बसा की तिथं समोर, नंतर नाही होत.
श्री श्रीधर.
हा, शब्बा, तो तो मावशी बघ.
बघू इकडे बघू. पी द्या काकाला, पी. काका आजोबाला पी द्या. बर बर, नाही, ठीक आहे. हा.
चॉकलेट कुणी आणली?
काका आजोबाने आणली.
नाही, नाही, नको.
नको नको, शांत बसा.
व्यवस्थित बस. बघू इकडं पाठीमाग सर.
चल इकडे ये. इकडे.
ठीक आहे.
चला, ओके.
अशा रीतीने देवांचा बर्थडे हा साजरा झालेला आहे आणि आता सर्वांनी जेवण करायला बसणार आहे आपण सर्वांनी. अरू अरू हा जरा. ए पिल्लू, काय खातोय तू? काय खातोय? चॉकलेट खातोय वय? बर, खा खा खा. थांब आता मी सगळ्यांची.